मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 18. मागील भागात खुशीने साडीवरून हात फिरवला आणि हातात हसतच आवरायला निघून गेली. आता पुढे. चला, झालं माझं, निघूया. खुशी 15 मिनिटात आवरून बाहेर येऊन उभी राहिली. वाव वहिनी, कसली गोड दिसतीयस तू. चला चला निघूया. अर्जुन मुद्दाम मोठ्याने म्हणाला तसं करणने फोन मधून डोकं वर काढला आणि समोर पाहिलं. खूपच सुंदर अशी तयार होऊन समोर ती उभी होती. ब्ल्यू कलरची नेटची साडी तिच्या रंगावर खूप खुलून दिसत होती. साडीला मॅचिंग असे ब्ल्यू स्टोन कानातले, गळ्यात छोटं मंगळसूत्र, भांगेत कुंकू लावून गालावर कर्ल केलेली एक बट, चेहऱ्यावर हलकसं मेकअप, मरून लिपस्टिक, काजळ. तिला असं पाहून हळूहळू विचार बदलायला लागत होता त्याचा. ही एवढी सजून कशाला आली? किती पंचायत होईल आता माझी. एकतर आधीच नाही म्हणून बोललोय, आता कुणी विचारणार पण नाही मला यायचं का म्हणून. आणि कोणासोबत नाही जायचं तू, आपण दोघं जाऊ फक्त. पण कसं विचारलं तर मुद्दाम आता सगळे भाव खातील. करण तिला समोर पाहून मनात बोलत होता. सगळे उठून जायला निघाले तसं तीही त्याच्या मागे त्याला न पाहता जायला लागली. त्याच्या जीवाची तगमग होत होती. अर्जुन थांब, झालंय माझं सगळं काम, मी जातो. करण निर्विकारपणे सगळ्यांना पाहून, अरे तुला कार्यालयात जायचं ना, जा ना तू, आम्ही निघतो, आम्हाला उशीर होतोय. चला वहिनी, चला रे सगळे पटापट. अर्जुन नाटक करत. त्याला चांगलंच माहीत होतं त्याचा चिडका पापड कुणाला जाऊ देणार नाही तिच्यासोबत, पण सांगणार तर कसा? थांब, सांगितलं ना, तुम्हाला सगळ्यांना काही कामं नाहीयेत का? तुला जायचं ना अन्यासोबत, जा ना मग तू. या राजला पण सिमरनचा फोन येऊन गेलाय, त्याला पण जायचंय. मी येतो आवरून आणि जातो. एवढं बोलून कुणाचं न ऐकता तो वाऱ्याच्या वेगाने वर पळाला. पण त्याला तसं पाहून तिला खूपच हसू येत होतं. वहिनी, मज्जा आली ना चिडक्या पापडची? Enjoy your dinner day. आम्ही नव्हतोच येणार कुणी पण. सरळ सांगितलेलं तुझ्या नवऱ्याला कळत नाही ना? बघितलं किती नाटक करावं लागलं मला. अर्जुन डोळे गोल फिरवत म्हणाला. तसे सगळे त्याला असं पाहून हसायला लागले. काहीच मिनिटात करण आवरून जिना उतरून येताना दिसला तसं सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. त्यानेही स्काय ब्ल्यू कलरचा शर्ट तिला मॅच होईल असाच घातला होता. खुशी ठरवून पण त्याकडे पाहिल्या वाचून राहू शकली नाही. हाताची बाही फोल्ड करत तो आपल्याच नादात जिना उतरत होता. झालं, चल निघायचं?
खिशात हात घालून तो खाली येत म्हणाला. समोर पाहिलं तर सगळे कमरेवर हात ठेवून त्याला रागात पाहत होते. काय? असे काय पाहताय? करणने सर्वांना पाहून विचारलं. सगळे काही न बोलता पुन्हा तसेच त्याला पाहू लागले. अरे काय? बोलाल काही? त्यांनी थोडं मोठ्याने परत सर्वांना पाहून विचारलं. तसं त्याला आणि सर्वांना असं पाहून खुशीचं हसू हव्यासारखं बाहेर पडलं आणि ती सगळ्यांना पाहून हसायला लागली. तिला हसताना पाहून एवढा वेळ सगळ्यांनी दाबून ठेवलेलं हसू पण बाहेर आलं आणि सगळे त्याला पाहून खदखदून हसायला लागले. सगळ्यांना असं हसताना पाहून करणला कळलं की सगळे त्यालाच चिडवतायत आणि हसतायत. खरं तर त्यालाही त्याचं वागण्याचं हसू येत होतं, पण सगळ्यांसमोर कसं हसणार ना? चल तू हसत काय बसलीयेस? त्यांनी सगळ्यांना चिडून पाहिलं आणि हसणाऱ्या खुशीला हात पकडून तिला घेऊन बाहेर पडला. शरयू, जास्त भाव खाऊ नको, लवकर सांग ना काय म्हणत होती चांदणी? काय करते ती? राहायला कुठं आहे? फोन नंबर घेतला का तिचा? अन्या एकदम उत्साहाने शरयूला विचारत होता. करण आणि खुशी जसे घरातून गेले या तिघांचं प्लॅनिंग सुरू झालं होतं. गायत्रीला वॉचमन बनून खालीच दाराशी पहारा देत उभं केलं होतं आणि हे चौघं करणच्या खोलीत आले होते. माईंना कसंतरी पटवून त्यांच्या खोलीत पाठवलं होतं. सगळा रस्ता साफ झाला तसे सगळे कामाला लागले होते. मगाशी शरयूला अन्यानी मुलींच्या गप्पांमध्ये शिरवून मोक्षदाची माहिती गोळा करायला सांगितली होती, त्याची तो आता शरयूकडे चौकशी करत होता. अन्या, मी वकील आहे, डिटेक्टिव्ह नाही. लय हुशार आहे तुझी चांदणी. कसला म्हणत थांगपत्ता लागू दिला नाही. जरा खोलात जाऊन प्रश्न विचारले तर लागली लगेच संशयाने बघायला. जास्त काही कळलं नाही, पण इंटेरियल डिझायनर आहे आणि काही कुठल्यातरी कंपनीमध्ये जॉब करते एवढंच कळलं. पण बोलायला भारी आहे हां. अन्या एकदम चटपटीत. आणि अजून एक कराटे ब्लॅक बेल्ट आहे ती. सांभाळून राहा जरा. शरयू त्याला माहिती देत म्हणाली. ए, तुमच्या दोघांचं काय चाललंय रे कधीपासून? मगासपासून आवाज देतोय, लक्ष कुठेय तुमचं? चालवा ना हात पटापट, वेळ कमी आहे. राज दोघांच्या डोक्यात टपली मारत म्हणाला. हे सगळं करायची गरज आहे का? कशाला ना त्रास द्यायचा? यात वहिनीची काय चूक? अर्जुन बारीक तोंड करून, ए तू गप रे, आला मोठा भावाचा कैवारी. या दोघांना विचार, तुझा भाऊ दिसतोय तितका साधा आहे का? माझ्या वेळेस काय केलं होतं विचार जरा. त्यापुढे तर हा त्रास काहीच नाही. हे असं थोडक्यात उरकावं लागलंय या अन्यामुळे, नाहीतर ना चांगला शॉक दिला असता. वाचला तुझा करंदा. राज अन्याला पाहत म्हणाला.
असं काय केलं होतं करणदानी? अर्जुननी सहजच विचारलं तसे शरयू आणि अन्या राजला पाहून फिसफिस हसले. राजनी रागात पाहिलं तसे दोघं हसू कंट्रोल करत इकडे तिकडे पाहायला लागले. सांग की काय केलं होतं? अर्जुन पुन्हा दोघांना पाहत म्हणाला. करण्या त्या दिवशी राजला अन्या हसून सांगायला लागला तसं राजनी त्याचं तोंड दाबलं. गप ना, कशाला मीठ चोळायचं काम करतोय. ए सांगू दे ना राजदा, सोड त्याला. अर्जुन अन्याच्या तोंडावरून त्याचा हात काढू लागला तसा राजने अजून जोरात तो दाबला. मी सांगते मी. काय झालं? शरयू हसतच म्हणाली. शरे तोंड बंद ठेव, लय मार खाशील. राज अन्याला तोंड दाबून तिथूनच वरडला. ए वीरू सोड रे त्याला, सगळं नाही सांगणार, पानाचा किस्सा फक्त तेवढाच, मग गप बसेल तो पण, याच्या पण जीवाला शांती भेटल. शरयू हसत अर्जुनला पाहत म्हणाली. अर्जुन, तुझ्या करणदानी खास विदेशी पान मागवलं होतं राजसाठी, हो ना राज? शरयू हसत म्हणाली. अर्जुन तसं गोंधळून पाहू लागला. पान? ते पण विदेशी? म्हणजे? अरे म्हणजे या राजला त्याच्या लग्नाच्या पहिल्या रात्री लीडरनी चांगलाच लाडात घेतला आणि गोड गोड बोलून असं काही फुगवलं की त्याचं सगळं खरं खरं वाटायला लागलं याला. करणनी एक पान खायला दिलं याला आणि म्हणाला, विदेशी शक्तिवर्धक पान आहे हे, खास ऑर्डर केलंय तुझ्यासाठी, खा. याला पण खरं वाटलं. आनंदाच्या भरात यांनी सगळं पान खाल्लं. तरी आम्ही दोघं इशारा करत सांगत होतो, नको खाऊ नको खाऊ, पण यांनी पाहिलंच नाही आणि हावरटासारखं घेऊन खाऊन. मग पुढे काय झालं? अर्जुनने एक्सायटेड होत विचारलं. पुढे काय होणार? ते कुठं विदेशी पान होतं? ते तर साधंच पान होतं, जे करणारी आमच्या कॉलेजजवळच्या पान स्टॉल वरून बनवून घेतलं होतं. त्यात काय टाकलं होतं काय माहीत नाही. जेव्हा याची खरी शक्ती दाखवायची वेळ आली तेव्हा हे राजे रात्रभर बेडरूममध्ये कमी आणि बाथरूममध्ये आपली शक्ती वाया घालवत होते. शरयू पोट धरून हसत सांगत होती. तिचं ऐकून अर्जुन आणि अन्या पण लोटांगण घालत हसायला लागले. कळलं आत्ता तुझा भाऊ किती सोज्वळ आहे. हा तर एकच किस्सा सांगितलाय, त्याची पूर्ण गाथा वाचायला घेतली ना तर रात्र संपून जाईल. राज तिघांना रागात पाहत म्हणाला. सुंदर दिसतोय ना? खुशी समोरचा मावळता सूर्य पाहत म्हणाली. तसा तो तिला न्याहाळत, हम्म, खरंच सुंदर दिसतोय. दोघंही लेकला आले होते.
संध्याकाळची वेळ असल्याने गर्दी पण तशी कमीच होती. दोघंही गेले तासभर पूर्ण परिसर फिरून निवांत एका बाकड्यावर बसून समोरचा सूर्यास्त पाहण्यात रमले होते. वातावरण देखील सुंदरच होतं. संध्याकाळची केशरी छटा, घरट्यांकडे परतणारे पक्षी, सुखावणारा गारवा आणि समाधान देणारी शांतता, सगळं काही सुरेख आणि अप्रतिम होतं. वाऱ्याने उडणारा तिचा पदर आणि केस सावरत ती गुंग होऊन समोरचा मावळतीचा सूर्य पाहण्यात रमली होती, तर तो त्याचा उगवता चंद्र पाहण्यात. कोण आहेस तू? खुशी, खरंच नावाप्रमाणे आनंदी आहेस का? असा कितीसा ओळखतो मी तुला. फक्त 2 दिवसांची ओळख आपली, तरी असं वाटतं की फक्त माझ्यासाठीच आलीयेस तू. अनपेक्षितपणे माझ्या आयुष्यात येऊन सुगंधासारखी दरवळायला लागलीयेस. आपल्या सुगंधाची मोहिनी घालून सगळ्यांना आपलंसं केलंस, पण तू आणि मी, माझं काय? मला आपलं मानतेस ना तू? की अजून पण अनोळखी आहे मी तुझ्यासाठी? मी केलीये सुरुवात, मला जमेल तशी तुला आपलंसं करायची. तूही करशील माहितेय. तुला आवडेल ना माझ्या रंगात रंगायला? खूप काटे आणि अविश्वासाने भरलेला आहे माझा रस्ता. साथ देशील ना? हा हात नको सोडू कधी. मनात म्हणतच त्यांनी विश्वासाने तिच्या हाताला स्वतःच्या हातात पाहिलं आणि पकड अजूनच घट्ट केली. हाताला जाणीव होताच तिने त्याला पाहिलं. काही म्हणालात? तिने वळून निरागसपणे त्याला विचारलं. तसं वाऱ्याने तिचा पदर उडून त्याच्या चेहऱ्यावर आला. भानावर येत तो तिला त्या पदराच्या आडून पाहत गालातच हसला. तिने त्याच्या हाताची पकड सोडवली आणि हळूहळू तो पदर खाली घेतला. तशी त्याची प्रेमळ नजर तिच्या लाजणाऱ्या नजरेत अडकली आणि दोघं एकमेकांना पाहायला रंगून गेले. तिच्या मांडीवर ठेवलेला फोन वाजला तसे दोघांची तंद्री तुटली. नजर चोरत ती त्यापासून दूर होत फोन पाहू लागली. बाबांचा फोन होता. एक नजर त्याला पाहिलं आणि फोन उचलला. हॅलो, हां बाबा. हो, पोहोचले ना व्यवस्थित? हं, बरं झालं. हो, सगळे ठीक आहेत. हो, तुम्ही पण काळजी घ्या. ठेवू? नंतर करते. बाय. मोजकं बोलून तिने फोन ठेवून दिला आणि समोर पाहत बसली. निघायचं? अंधार पडेल. आता भूक पण लागली असेल ना? चल. तो जागचा उठत म्हणाला. हं. तिने एक नजर त्याला पाहिलं आणि उठली. सभोवताल एक नजर फिरवून तो चालायला लागला तशी तीही शांत त्याच्या सोबत चालू लागली. छान आहे ही जागा. दोघांमधली शांतता तोडत ती म्हणाली. हो, माझी आवडती जागा आहे ही.
कामाच्या व्यापातून शांततेसाठी इथेच येतो मी. कामामुळे पब्लिक प्लेसमध्ये जास्त मोकळेपणाने फिरता येत नाही. म्हणून मग ही जागा शोधून काढली एकांतासाठी. दोघंही बोलतच गाडीजवळ आले. कुणालाही आवडेल अशीच आहे ही जागा. अजून काय काय आवडतं? तिने हसत त्याला पाहत विचारले. अजून? अजून खूप काही आवडतं. सांगेन हळूहळू वेळ येईल तशी. त्याने घड्याळाकडे तिला पाहिलं आणि ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. तीही क्षणभर गालात हसली आणि दुसऱ्या साईडने येऊन बसली. शांतपणे एकमेकांना चोरून पाहत दोघांचा प्रवास सुरू झाला. मग आज मित्रमैत्रिणी भेटले, कसं वाटलं? करणने विषयाला सुरुवात केली. खूपच छान, खूप मज्जा आली. तरी वर्षा नव्हती आली, पण प्रभासने एकदम येऊन भारीच सरप्राईज दिलं ना? असंच आहे तो. पहिल्यापासून खूपच डॅशिंग आहे. त्याची आई नेहमी म्हणायची बाबांचा व्यवसाय सांभाळ, पण नाही, लहानपणापासून एकच खुळं डोक्यात. तुम्हाला सांगते, आम्ही दोघं एकत्र आलो ना इतकी धमाल करतो, खूप मज्जा येते त्यासोबत. प्रभासचं नाव निघालं. खुशी त्याबद्दल भरभरून बोलत सुटली होती, वेगवेगळे एक्सप्रेशन देत. करण बारकाईने तिचं सगळं ऐकत होता. खूपच जवळचा मित्र दिसतोय तुझा. थकत नाहीस का त्याच्याबद्दल बोलताना? करण ड्रायव्हिंग करता करता तिला पाहून. हो, एकदम घट्ट मैत्री आहे आमची. खुशी हसून. हम्म. ओळख करून घ्यावी लागेल आता IPS साहेबांची. चला करणसाहेब, लावा माणसं कामाला. एक नजर तिला पाहत तो मनात म्हणाला. आपण घरी जाऊन जेवण करूया का? तुम्हाला आवडत नाही ना बाहेरचं आणि अशीही फारशी भूक नाही मला. खुशी गाडी थांबवली तसे समोर हॉटेल बघून म्हणाली. अगदीच आवडत नाही असं नाही, पण जेवढं टाळता येईल तेवढं टाळतो शक्यतो. असंही कामानिमित्त अनेक वेळा बाहेरगावी राहावं लागतं तर काही पर्याय नसतो. मग काही ठरलेल्या ठिकाणे आहेत तिथे जातो नेहमी राहायला, जेवण करायला. हे पण ओळखीचंच आहे, माझ्या एका मित्राचं आहे. चल. गाडी पार्क करून दोघंही आत निघाले. आत येताच मॅनेजरने हसून दोघांना करत त्यांच्या रिसॉर्ट टेबलवर नेऊन सोडलं. नवीन कपल म्हणून आज त्यांच्याकडून स्पेशल ट्रीटमेंट होती दोघांसाठी. खुशीने आजूबाजूला सगळं निहाळत आणि शांत येऊन बसली. दोघांनाही जास्त भूक नव्हती म्हणून आपापसात ठरवून दोघांनी लाईट मेनू ऑर्डर केला. करणनी तिला तिथलं सगळं माहिती सांगत बसला होता आणि तीही शांतपणे सगळं ऐकत होती. थोड्याच वेळात डिनर सर्व झाला तसं दोघांनी गप्पा गप्पा मारत त्याचा आस्वाद घेतला. करण म्हणाला त्याप्रमाणे खरंच वेगळी होती चव जेवणाची आणि बाकी सर्व्हिसदेखील खासच होती. अरे वा, खुद करण साहेबांचे पाय लागले आज आमच्या हॉटेलला. आमचं भाग्यच उजळलं म्हणायचं. दोघं डिनर संपवून निघायच्या तयारीत होते तसा मागून आवाज आला. करणनी वळून पाहिलं आणि हसतच त्याच्या जवळ गेला. काय गौतम शेठ, चेष्टा करतोय होय रे? भाग्य आधीच जोरावर आहे तुमचं, आमच्या येण्याचं काय एवढं कौतुक? बरं काय म्हणतोयस, कसा आहेस? मॅनेजरला विचारलं मगाशी, तो तर म्हणाला लेट नाईट येतोस तू, मग अचानक कसा उगवला? करण हसून, हो अरे लेटच येणार होतो, ते एका कस्टमरच्या बिलाचा इश्यू झाला म्हणून मग यावं लागलं. पण बरं झालं ना, भेट तरी झाली आपली, नाही तर तू हल्ली फक्त पेपरमधूनच भेटतो. पेपरवरून आठवलं, न्यूज पाहिली काल तुझ्या लग्नाची. खरंच केलंस की काय लग्न? हो झालं लग्न. हे काय आज तिलाच घेऊन आलो होतो. करण मागे उभ्या खुशीला पाहून म्हणाला. अरे वा, पहिली डिनर डेट आमच्या हॉटेलला केली म्हणायची मग. न्यूज द्यायला हवी मसाला चॅनलला, आमची पण फुक्कट पब्लिसिटी. पक्का बिझनेसमॅन शोभतोय. सगळ्यात आपला फायदा बघ फक्त. बरं ये, ओळख करून देतो तुझी. हसतच दोघंही खुशीकडे वळले. खुशी, हा गौतम, माझ्या कॉलेजचा मित्र आणि हा हॉटेलचा ओनर. आणि गौतम, ही खुशी, माझी बायको. नमस्कार वहिनी, नावाप्रमाणे दिसायलाही सुंदर आहात तुम्ही. छान वाटलं तुम्हाला भेटून आणि विशेष कौतुक म्हणजे गौतम हसत म्हणाला तशी ती गोंधळून त्याला पाहू लागली. विशेष कौतुक कसलं? अहो त्याच्याशी लग्न केल्याबद्दल. आधीच याला मुलीची अलर्जी, त्यात याच्यासारख्या चिडक्याला कोण हो म्हणेल? आम्हाला तर शंकाच होती, मिनिटा मिनिटाला फुगा फुगतोय याचा. पण तुम्ही घ्याल सांभाळून वाटतं असं तुमच्याकडे बघून. गौतम हसून सांगत होता तसा करण त्याला रागात पाहत होता. झालं की काही बाकी अजून आहे सांगायचं? अरे चिडतो कशाला, झालं बाबा, झालं वहिनी, राग नका मानू, गंमत केली थोडी. चिडका आहे थोडा हे खरं आहे, पण माणूस एक नंबर आहे बघा, एकदम खणखणीत नाणं. गौतमने करणच्या गळ्यात हात टाकत आणि त्याला जवळ घेत म्हणाला. खुशी हसून दोघांनाही पाहत होती.
बरं चला निघतो मी. माझी लुडबुड नको तुमच्यामध्ये. तुम्ही करा एन्जॉय तुमची डेट. वहिनी या घरी कधी याला घेऊन. त्यानिमित्ताने हा येईल तरी घरी. गौतम हसून म्हणाला तसं खुशीने पण हसून होकार दिला. दोघेही एकमेकांचा निरोप घेऊन हसतच निघाले. तू हसू नकोस हां खुशी. दोघंही गाडीत बसून घरी निघाले तशी खुशी बसल्यापासून हळूहळू हसत बाहेर पाहत होती. त्यांनी पाहून एक दोनदा दुर्लक्ष केलं, पण तिचं ते गालात हसणं सारखं त्याला चिडका म्हणून चिडवत असल्यासारखं वाटत होतं. हसू नको सांगितलं ना. तो थोडा चिडून. मी कुठे हसतीये, ती काहीतरी आठवलं म्हणून आपलं हसले थोडं. खुशी हसू कंट्रोल करत, मला माहितीये काय आठवलं. खूप हसायला येतंय ना तुला. मगाशी घरून निघताना पण जास्तच हसू फुटलं होतं. त्या अर्जुनला पण बघतोय मी घरी गेल्यावर. पण जर त्याच्या नादी लागून पुन्हा मला हसशील ना तर बघ आत्ता त्यांनी काय केलंय. तर त्यात काय एवढं? खुशी पुन्हा हसून म्हणाली तसं त्याने तिला पाहून बोलता बोलता गाडी गेटमधून आत घेतली. अच्छा, मला नको सांगू त्यांनी काय केलंय. एक नंबरचा चॅप्टर आहे तो. मला काय कळत नाही. उगाच मला चिडवून देतो आणि नामनिराळा होतो. आणि तू तू पण साथ देतेस त्याला. पुन्हा जर हसशील ना मला तर बघच. तर काय? काय कराल? नाकाचा शेंडा सांभाळा आधी. काय म्हणालीस? खुशी, मला राग आणू नकोस हां, नाही तर बघ. त्याचा लाल झालेला नाकाचा शेंडा बघून ती अजूनच जोरजोरात हसायला लागली. तिला हसताना पाहून त्याने रागात आपला सीट बेल्ट काढून फेकला. एक क्षण शांत बसून तिला खळखळताना पाहिलं आणि दुसऱ्या क्षणाला तिला खेचून जवळ ओढलं आणि तिच्या दोन्ही गालावर किस करत पुन्हा तिला जाग्यावर बसवलं. क्षणार्धात घडलेल्या या कृतीने तिला काही कळलं नाही. फक्त कसलासा शॉक लागल्यासारखं तोंड मिटून गप्प बसली. पुन्हा एकदा चित्राची उजळणी करत काय झालं हे आठवलं तसे आपोआप हात दोन्ही गालावर गेले. आता हास, हास ना. परत जर मला राग आला ना तर त्याची शिक्षा तुला अशीच भोगावी लागेल. असंही तूच दिली परमिशन मला तुझ्यावर राग काढायची, त्यामुळे मी करू शकतो. ती दुसऱ्याच दुनियेत हरवल्यासारखी दिसत होती. तिला असं हरवलेलं पाहून त्याने हळूच तिच्या कानात फुंकार मारली तशी ती भानावर आली. आपल्या गालावरचा हात तसाच ठेवून त्याला पाहिलं तर तो हसून तिलाच पाहत होता. तिने डोळे मोठे करून एक नजर त्याला पाहिलं आणि गाडीचं दार उघडून आत पळत सुटली. अगं हो हो, कुठे निघाली पळत? काय झालं एवढं? हॉलमध्ये बसलेल्या गायत्रीने तिला असं पळत आत येताना पाहिलं तसं तिला थांबवत म्हणाली.
ते ते मी मी काही नाही, काही नाही झालं. असंच मला वाटलं उशीर झाला म्हणून थोडं घाईत. खुशी अडखळत एक नजर मागे पाहत म्हणाली आणि तिला न पाहता घाईत आपल्या रूममध्ये निघून गेली. अगं थांब, कुठे निघाली? वहिनी आवाज देत गायत्री पण तिच्या मागे आली. देवा वाचव, तिघांनी काय कांड करून ठेवलं काय माहीत. नक्कीच काहीतरी केलंय पण कळायचं कसं? खुशीसमोर काही फजिती नको व्हायला. पण राजचं काय भरोसा, तो कसला सोडायचा हा चान्स. पुरेपूर बदला घेईल. करण बाहेरून येत तिघांनी काय प्लॅन केलं असेल याबद्दल विचार करत आत आला. करण जिना चढून वर जाणार तसा माईने आवाज दिला. हा माई, काय झालं? अजून जागी आहेस? जेवण केलं का नाही? आराम करायचं ना, आज खूप धावपळ झाली ना? करण माईला घेऊन सोफ्यावर बसत म्हणाला. अरे आरामच करत होते, तुझ्या गाडीचा आवाज आला तशी बाहेर आले. सगळं ठीक आहे ना? हो माई, असं का विचारते? सगळं ठीक आहे, नको काळजी करू. बरं, नाही करत काळजी. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलवर तुम्ही पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच ह्यानंतरचे एपिसोड तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.